श्री स्वामी समर्थ. होळीला पुरणपोळीच का बनवतात? होळी रे होळी पुरणाची पोळी, पण पुरणाचीच पोळी का? तर त्यामागे आहे हे पारंपरिक कारण. होळीच्या दिवशी पुरणपोळी खाणे शास्त्र असते असे म्हणतात. आपण मस्त पुरणपोळीवर ताव मारतो, मात्र होळीला पुरणपोळीच का बनवली जाते याविषयी आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. होळी रे होळी पुरणाची पोळी हे आपण लहानपणापासूनच म्हणत आलो आहे. होळीच्या दिवशी महाराष्ट्रातील प्रत्येक घरात पुरणपोळी बनवली जाते. होळीच्या दिवशी पुरणपोळी खाणे हे शास्त्र असते असे म्हणतात. मात्र कधी विचार केला का, होळीला पुरणपोळीच का बनवली जाते? नाही ना? मग आज चला तर मग बघूया त्यामागील शास्त्र काय आहे. राज्यभरात होळी किंवा शिमगा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अनेक वाईट प्रवृत्तींचा होळीच्या अग्नीत त्याग केला जातो. वाईट प्रवृत्तीवर मिळालेल्या विजयाचा आनंद म्हणून घराघरात पुरणपोळीचा बेत आखला जातो. भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतात साजरे केलेले सर्व सण किंवा सणांना बनवण्यात येणारे सर्व खाद्यपदार्थ कृषी कालगणना, इंग्रजीमध्ये ॲग्रिकल्चर कॅलेंडर, यांच्याशी संबंधित असते. शेतात प्रत्येक हंगाम किंवा ऋतूनुसार येणाऱ्या पिकांवर नैवेद्य दाखवला जातो. होळी हा सण साधारणपणे मार्च महिन्यात येतो. मार्च महिन्यात रब्बी पिकांची कापणी होते. रब्बी पिके म्हणजे जी पिके थंडीच्या काळात नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान घेतली जातात, तर कापणी ही फेब्रुवारी ते मार्च दरम्यान होते. पुरणपोळीसाठी वापरण्यात येणारे गहू, चणा डाळ आणि गूळ ही रब्बी हंगामाची पिके आहेत. नवीन कापणी केलेल्या पिकांचा वापर करून विधिवत प्रसाद बनवत तो देवाला अर्पण केला जातो. घरात कोणती नवीन गोष्ट विकत घेतल्यानंतर ती सर्वप्रथम देवासमोर ठेवली जाते. त्याचप्रमाणे शेतकरी देखील आपल्या शेतात पिकलेले पदार्थ देवाला अर्पण करतात, म्हणून आलेले पिकांचा प्रसाद देवाला दाखवला जातो. हंगामातील गोडधोड पदार्थ बनले. भारत हा कृषीप्रधान देश आहे. नवीन पिकांचा वापर करत शेतकरी आपली कृतज्ञता व्यक्त करतो, म्हणून होळीला पुरणपोळी केली जाते. वर्षभर लोक होळीच्या सणाची वाट पाहतात. काही ठिकाणी होळीच्या महिनाभर अगोदरच तयारी सुरू होते. हिंदू पंचांगानुसार होलिका दहन हे फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला केले जाते आणि दुसऱ्या दिवशी रंगांची होळी खेळली जाते. यंदा होलिका दहन चोवीस मार्चला होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस मार्चला धुलिवंदन असणार आहे. यंदा तर शंभर वर्षांनंतर होळीच्या दिवशी चंद्रग्रहणाचा योग जुळून आला आहे. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी या नवीन वर्षातील पहिले चंद्रग्रहण होणार आहे.
एक दोन नव्हे, तब्बल शंभर वर्षानंतर होळीच्या दिवशी चंद्रग्रहणाचा योग जुळून आला आहे. त्यामुळे वर्षातील पहिले ग्रहण हे अतिशय खास असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.